नमस्ते विद्यार्थी मित्र हो, मी Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलवर एकेच स्मार्ट एज्युकेशन या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन घटक, ज्याचे नाव आहे शब्दकोडे. चला तर मग पाहूयात काही उदाहरणे. रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणती अक्षरे घेतल्यास सर्व शब्द अर्थपूर्ण तयार होतील? पर्याय: पा, ला, भा, ज, ते, ल, तो, पो, मो, प, ग, क. आणि अचूक उत्तर आहे तो, पो, मो. तोट, पोट, मोट. पुढील उदाहरण पाहूया. बाहेरील गोलातील अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनण्यासाठी रिकाम्या गोलामध्ये कोणते अक्षर येईल? पर्याय पाहूयात. न, य, म, स्त. आणि अचूक उत्तर आहे स्त. जास्त, रास्त, मस्त आणि स्वस्त. पुढील उदाहरण पाहूया. पुढील चौकटीत रिकाम्या जागी कोणती अक्षरे घेतल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? मा, धा, भा, सा, चा, मा, मा, भा, चौ, प, पा, ख. आणि अचूक उत्तर आहे मा, भा, चौ. माकड, भाकड आणि चौकड. पुढील उदाहरण पाहूयात. पहा, मध्ये अचूक पर्याय आला पाहिजे आणि अर्थपूर्ण शब्द तयार झाला पाहिजे. स, म, र, ट. आणि अचूक उत्तर आहे स. त्रास, वास, रास आणि घास.
पुढील शब्दकोडे पाहूयात. पुढील प्रत्येक शब्दकोड्यामध्ये पर्याय गटातील अक्षरांचा उपयोग रिकाम्या जागी करून अर्थपूर्ण शब्द तयार होतील. पर्याय पहा. म र न, ई बी र, न ब म, बी र ब. आणि अचूक उत्तर आहे बी र ब. कसबी, कसर आणि कसब. पुढील उदाहरण पाहूयात. आकृतीमधील उभा आणि आडवा अर्थपूर्ण शब्द बनण्यासाठी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर येईल? पर्याय पाहूयात. म, मा, स आणि र. आणि अचूक पर्याय आहे मा. कमाल आणि किमान. पुढील उदाहरण पाहूयात. शब्दकोडे. पर्याय पहा. अर्थपूर्ण शब्द तयार होतील असे पर्याय. म र न, म व ट, न ल र, म त स. आणि अचूक पर्याय आहे म त स. घाम, घात आणि घास. पुढील पर्याय पहा. रिकाम्या उभा आणि आडव्या हे दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? पर्याय पाहूयात. त, त, व आणि र. आणि अचूक उत्तर आहे तर. वर्तन, कर्तन. पुढील शब्दकोडे. शेवटी अर्थपूर्ण शब्द दोन अक्षरी तयार होण्यासाठी कोणते पर्याय निवडाल? व क जी, जी प व, क प व, प व क. आणि अचूक पर्याय आहे व क जी. वर्ण, कर्ण आणि जीर्ण. पुढील शब्दकोडे पाहूया. उभा शब्द आणि आडवा शब्द अर्थपूर्ण तयार होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? पर्याय पाहूयात. व, क, गी आणि ख. आणि अचूक उत्तर आहे क. निकड आणि राकट.
अशा पद्धतीने शब्दकोड्यांचा सराव आपण आज पाहिलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शिष्यवृत्ती संदर्भातील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Amol Gurav हे यूट्यूब चॅनल पहा. धन्यवाद.